The Daily Update News.
इशू बेस कॅम्प अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले सोशल वर्क कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडून व्यसनमुक्तीवर नाट्य सादरीकरण. इशू बेस कॅम्प अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले सोशल वर्क कॉलेज यवतमाळ येथील विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती या विषयावर या सामाजिक विषयावर प्रभावी नाट्य सादर केले. या नाट्य प्रयोगाद्वारे विद्यार्थ्यांनी समाजातील व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम व त्यातून मुक्त होण्याचा उपाय यांचे प्रभावी चित्रण केले आहे. कार्यक्रमाला कॉलेजचे डॉक्टर प्राध्यापक प्रवीण इंगळे सर, समस्या आधारित शिबिर अंतर्गत विभागाचे प्रमुख उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला प्रेक्षकांनी, गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या उपक्रमाचा उद्देश समाजात व्यसनमुक्तीबाबत जागृती निर्माण करणे आणि युवकांना सकारात्मक जीवनमूल्यांकडे वळवणे हा होता. भारी या गावातील बुद्ध विहार येथे कार्यक्रम घेण्यात आला.
असं काही जमतच नाही तुम्हाला पैसे दिल्याशिवाय, अशी असं मारल्याशिवाय तुम्हाला जावं येत नाही तुम्ही. तसंच पाहिजे तुम्हाला. हा, बस आता बोंबलत. हे विक्या, किती होते पैसे?
हो का?
चालला मोठा म्हणाले, बायकोचा बैल म्हणाले मले. हा, दिले ना, चाल तुले पाचशे पैसे मापाशी, चाल अजून पाचशे तुले मी.
कशाला घेतले होते मग? देणं होत नाही तर पहिले. चल मग.
आई आई तुला बाबांनी काऊन मारलं का? एवढं काऊन मारलं तर बाबांनी? बाबा काऊन असे करते का? कधी पिणं सोडणार आहे बाबा? बंद करायला लावू नका आई.
का करू बाई, तुझ्या बाबाचं काही समजून नाही राहिलं. नुसतं दारू पेणं दारू पेणं, एवढी सवय कशी का लागली?
काय नुसतं फोटोच काढत राहा.
नुसतं चोवीस तास दारू पिऊन राहते. पोरीचा विचार नाही, घराचा विचार नाही.
काय झालं गंगे? ए गंगे, काय झालं बा? काकू का?
या बाई, तुला सांगतो माई कथा. का सांगू, का सांगू तुला आता? लई मारलं बाई या माणसानं.
अहो, काऊन मारलं त्या माणसा तुले?
अहो, नुसतं दारू पिऊन राहिला ना, घरचं नाही, दारचं नाही, पोरीचं भविष्याचं नाही, काही नाही. घरात किराणा नाही आहे, काही नाही.
जाऊ दे बा.
चांगले मी पैसे जमा केलते आज, पोरीला पुस्तकाला देतो म्हणलं, किराणा भरतो म्हणलं, सारे पैसे घेऊन गेला तो माणूस.
जाऊ दे गंगे, रडू नको, जाऊ दे बाई. आता मी तुला सांगतो, असाच माझा एक नातेवाईक होता, फार दारू पिये म्हणते तो. तर त्याच्या बायकोनं त्याले यवतमाळजवळ एक बस स्टँड मध्ये तिथे जवळ नाही का व्यसन मुक्तीचं केंद्र आहे म्हणते, तिथं ने त्याले.
अहो, कायच्यासाठी आहे होते?
अहो, दारू सोडते म्हणते, तिचाही नवरा तसा दारू सोडला.
आम्हाला खरंच होते का पण?
हो ना, नेऊन तर पाय तू, तिच्या नवऱ्यानं सोडलं.
हो का? सकाळी किन किती वाजता खोलते ते?
अकरा वाजता खोलाल.
बर, तू चालते का माया? बरं.
अहो नाही ना, जा ना तुम्ही दोघं.
माय बाई,
आई घेऊन जा ना बाबा, घेऊन जा ना लवकर, सोडायला लाव ना दारू बाबाले, बंद करा म्हणा ना.
जायचं. बरं बरं, मी घेऊन जातो.
जायचो मग, मला सांगतो काय होते तर.
हो हो, सांगतो bye.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.